नमस्कार, मी कल्पना. चला, नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, आजची सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना शुभ सकाळ. आता इथे बघा, आज मी बनवणार आहे पालक पनीर. आणि ज्यावेळेस आपण पालक पनीर बनवतो ना, त्यावेळेस ना काही वेळेस ना पालक आहे ना असा वेगळाच कलर होऊन जातो त्याचा, काळपट वगैरे असा थोडासा पिवळा पिवळा. तर अगदी हिरवागार आहे ना कलर राहण्यासाठी ना तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना एवढी छान अप्रतिम पालक पनीरची भाजी होते ना आपली, तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला माझ्या साड्या शेअर करणार आहे. म्हणजे मला मिस्टरांनी साड्या आणलेल्या आहे, त्या पण आहे ना म्हणजे कुठून आणल्या त्या सांगणार आहे आणि त्याची किंमत पण सांगणार आहे तुम्हाला. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. त्याच्यानंतर आहे ना माझ्याकडे ना आता सकाळीच आहे ना 2 साड्या आलेल्या आहे, म्हणजे फॉल बेडिंगसाठी आणि आपल्याला ब्लाऊज पण शिवायचं आहे. चला, हे बघा, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा आहे त्या. हे बघा, सुंदर आहे, कॉटन आहे, छान. आपल्याला आता ह्या साडीला फॉल पण लावायचा आहे आणि ब्लाऊज पण शिवायचं आहे. हे बघा, चला त्याच्यानंतर आहे ना दुसरी पण दाखवते. हे बघा, सुंदर आहे, काठ पण छान आहे तिचे आणि घातल्यानंतर याचं खूपच छान दिसणार आहे, बघू शकता. चला, त्याच्यानंतर दुसरी पण दाखवते. ही बघा, एवढी छान आहे साडी, त्यांनी ऑनलाईन घेतलंय वाटतं. चला, आता त्याच्यानंतर आहे ना याचं ब्लाऊज आपल्याला शिवायचं किंवा फॉल बेडिंग पण करायची आहे. चला, आता तुम्हाला मी पहिले भाजी बनवून दाखवते पालक पनीरची आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आहे ना माझ्या साड्या दाखवते. साड्या कशा आहेत ते पण सांगा. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
चला, आता इथे बघू शकता पालक घेतलेला आहे आणि स्वच्छ असा तो निवडून आणि धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये थोडंसं इथे ना आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि साखर घालायची. मीठ आणि साखरीमुळे ना आपला पालकाचा कलर आणि अगदी हिरवागार तसंच राहतो. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून बघा, ही ट्रिक वापरून बघा. त्याच्यानंतर आपल्याला इथे ना धुतलेला पालक घालून घ्यायचा आणि 5 मिनिटापेक्षा जास्त शिजवायचा नाही, हे लक्षात ठेवायचं. चला, आता इथे बघा 5 मिनिटं झालेले आहे. आपण आता फ्रीजमधलं थंडगार पाणी घेऊ आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हा पालक घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपली शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थांबते. चला, त्याच्यानंतर थंड झालेलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला आता 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, तिखटाप्रमाणे घाला. आता ह्या मिरच्या तिखट आहे. थोडंसं आलं घालायचं आहे आणि थोडासा लसूण घालायचा आहे. आपल्याला याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही पालकाची खूप छान अशी हिरवीगार पेस्ट आपली तयार झालेली आहे, अजिबात काळी किंवा पिवळी पडत नाही. चला, कढईमध्ये आता तेल घालून घेऊ थोडंसं. आता तेल घातल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुलून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे ना कट केलेला बारीक असा लसूण घातलेला आहे, खूप छान टेस्ट येते. हिरव्या मिरच्या घातलेल्या 2-3. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे.
एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो पण घातलेला आहे. आता छान आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये ना लगेच आपण मीठ घालून घेऊ, म्हणजे आपल्याला आहे ना आपला कांदा टोमॅटो लवकर मऊ होतो किंवा शिजतो पण, त्याला पाणी सुटतं. आता इथे ना थोडंसं धना जिरा पावडर घालून घ्यायची आणि आपण जे पालक बारीक केलेला आहे तो घालून घ्यायचा. तुम्ही पालक बघू शकता, त्याची पेस्ट बघू शकता, एवढी छान हिरवीगार तशीच राहिलेली आहे. हे बघा, आता थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घातलेलं आहे पाणी त्याच्यामध्ये. चला आता इथे बघा किती पातळ किंवा घट्ट हवी तुम्हाला त्यानुसार करा, पण घट्टच छान लागते. आता इथे माझ्याकडे पनीर होतं, ते थोडंसं आहे ना मी गरम पाण्याने धुवून घेतलं तर म्हणजे सॉफ्ट होतं ते, किंवा 5 मिनटं गरम पाण्यात ठेवायचं. अगदी थोडंसं पहिल्यांदा मी किसून घातलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ना ग्रेव्हीला अशी घट्टसरपणा पण येतो ग्रेव्हीचा आणि चव पण छान लागते. आता इथे त्याच्यानंतर आहे ना हे बघा, आता मी मिक्स करून घेते आणि अगदी छोटे छोटे असे पनीरचे तुकडे पण बाकीचे करून ठेवलेले. आता त्याच्यानंतर इथे ना तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीम घालू शकता किंवा इथे ना मी थोडीशी दुधावरची साय घातलेली आहे. आपल्याला 5 मिनिटंच फक्त शिजवायची, जास्त वेळ नाही शिजवायची. आता इथे बघा जे आपण पनीरचे तुकडे केलेले आहे ते घालून घ्यायचे आणि अजून 5 मिनिटं आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. एवढी छान चव होते. आणि वरून आहे ना आता तुम्ही बटर घालू शकता, पण हे घरचं माझ्या गाईचं गावरान तूप आहे. चला इथे बघा मी तूप घालून घेतलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली बघू शकता. आता त्याच्यानंतर 1-2 मिनटं शिजवून घ्यायची आपल्याला. आणि अगदी तुम्ही सकाळी केली ना संध्याकाळपर्यंत सुद्धा कलर चेंज होणार नाही, अगदी हिरवागारच राहणार. तुम्ही करून बघा या पद्धतीने आणि ही ट्रिक वापरून बघा. चला त्याच्यानंतर आता इथे आपली पनीरची भाजी तयार झाली. आता तुम्हाला पुढे साड्या दाखवते. चला
चला आता मी तुम्हाला साड्या दाखवते आणि साड्या कशा आहे ते आपण सांगा आणि महाग पडल्या की स्वस्त पडल्या ते पण सांगा. आता मिस्टर गेलेले होते वाराणसीला, म्हणजे तिकडनं मला त्यांनी साड्या आणलेल्या आहे. चला आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. आता मिस्टर तिकडे का गेले तर बघा, तिकडे ना कुंभमेळा चालू होता ना, तर मिस्टर तिकडे गेलेले होते. आता तुम्ही म्हणाल का तुम्ही नाही गेल्या का ताई? नाही, मी नाही गेली, कारण का त्यांचे मित्र वगैरे सगळे गेलेले होते. 6 महिन्यापूर्वीच त्यांनी ना रिझर्वेशन केलेलं होतं. चला आता तुम्हाला मी साड्या दाखवते. हे बघा आता इथे बघा, आता ही जी साडी आहे ना, तर ही साडी आहे ना मी ना या साडीला आहे ना फॉल बिडिंग पण केलं आहे आणि ब्लाऊज पण शिवून घेतलेलं आहे. मला आहे ना म्हणजे आमच्याच घरी ना कार्यक्रम होता, म्हटलं चला आता नवीन साडी आहे तर आपण आहे ना म्हटलं फॉल बिडिंग करून घेऊ आणि ब्लाऊज पण शिवून घेऊ. आता स्वतःचे ब्लाऊज मी स्वतःच शिवते. हे बघा, चला आता इथे तुम्हाला मी साडी दाखवते. ही बघा, हे बघा अशी आहे साडी, बघू शकता. हे बघा असा कलर आहे साडीचा. आणि त्याच्यानंतर आहे ना ही मोठी बॉर्डर, ही बघा एक साईडला आहे ना ही एकदम मोठी अशी बॉर्डर आहे आणि वरच्या साईडला आहे ना थोडीशी ना छोटी आहे. ही बघा इकडच्या साईडला आहे ना ही आहे ना ही छोटी बॉर्डर आहे, बघू शकता. आणि त्याला आहे ना इथे असं हे बघा छान आहे, पदराला ना असे गोंडे गोंडे आहे, बघू शकता सुंदर असे. चला आता मी पूर्ण साडी तुम्हाला खोलून दाखवते. आणि अजिबात साडी ना अशी फुगत नाही घातल्यानंतर किंवा अशी छान बसते अंगाला, चापून चोपून बसते. आणि हे बघा अशी आहे. आता इथे हा पदर आहे, बघू शकता. हे बघा, कारण का मी एकदा घातली आणि ती धुतली पण, आणि बघू शकता एवढी छान बसते ना. पाहिजे तर मी तुम्हाला याच्यावरती फोटो काढलेला आहे, फोटो पण मी तुम्हाला शेअर करते माझा. आणि बघू शकता छान अशी ना डिझाईन आहे इथे बघा, जवळून दाखवते. हे बघा दोन आहे अशाच आहे म्हणजे डिझाईन, पण मग कलर वेगवेगळा. हे बघा अशी आहे ही साडी. चला आता त्याच्यानंतर दुसरी पण दाखवते मी तुम्हाला. चला आता बघा ही दुसरी दाखवते. आता ही आहे ना हिला अजून मी ना फॉल बिडिंग वगैरे अजिबात नाही काहीच केलं नाहीये, ती तसली तशीच आहे घडी आणि तिलाच फक्त फॉल बिडिंग आणि ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. आणि कलर पण बघू शकता किती सुंदर आहे, हे बघा. आणि खरंच मला पण खूप साडी आवडली दोन्ही पण ह्या. हे बघा एवढी छान आहे आणि इतकी नरम आहे ना, हे बघा. चला आता जी पहिली दाखवली ना त्याच्यातलीच आहे. हे बघा छोटे काठ इकडनं आहे, आपण ज्या बाजूला कमरेमध्ये खोचतो ना साडी तिकडनं, आणि इकडनं आहे ना हे मोठे काठ आहे खालचे. हे बघा आता इथे पण तुम्हाला साडी मी पूर्ण खोलून दाखवते कशी ती. हे बघा हा पदर आहे इथे, हे बघा हा पदर आहे, हा इथला पदर बघू शकता. कारण का ही मी खोललीच नाही अजून, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. मिस्टरांनी एवढ्या लांबून साड्या आणलेल्या आहे. आणि बघा काहीतरी आपल्याला असं कोणीतरी आणलं तर आपण नाराज व्हायचं नाही, मग ते कितीचंही असो, 100 रुपयाचं असो किंवा 50 रुपयाचं असो, आपल्यासाठी आणलं ना ते खूप महत्त्वाचं आहे. आणि हे बघा आता इथे बघा ह्या साडीला पण असे ना छान आहे ना गोंडे गोंडे, हे बघा सुंदर आहे. आता ही पण साडी तुम्हाला दाखवते.
हे बघा हा पदर आहे. हे बघा एवढा सुंदर कलर आहे आणि घातल्यानंतर खरंच एवढी छान दिसेल ना ही पण. तिथं घातलीच होती मी. हे बघा, चला आता म्हटलं याचे पण ब्लाऊज वगैरे शिवून घेईल आता मी. मी माझे मी स्वतःच शिवते ब्लाऊज वगैरे, दुसऱ्याचे पण शिवत होती, पण मग थोडासा प्रॉब्लेम असा झाला की माझी ना मागे तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मी ना काही दुसऱ्याचं घेतच नाही जास्त. हे बघा अशी आहे. आणि त्याच्यानंतर याच्यातलं ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हे बघा इकडच्या साईडला आहे. हे बघा इथे हे ब्लाऊज आहे, बघू शकता इथलं छान आहे. आणि ब्लाऊजला पण आहे ना इथे ना एक साईडला आहे ना मोठे काठ आहे. आता समजा आपण एल्बो बाय शिवली तरी छान दिसेल आणि किंवा आपली छोटी 4 इंच 5 इंच शिवली तरी छान, तेव्हा पण इथे एवढीच बॉर्डर घ्यायची, छान दिसेल तेव्हा पण. अशी आहे ही पण दुसरी साडी. आता बघा ही आणि ती पहिली दाखवली ना, यांची किंमत आहे 450 रुपये. हे बघा, तर मला सांगा की 450ला महाग पडली की स्वस्त पडली. आता त्याच्यानंतर तुम्हाला तिसरी साडी पण दाखवते. आता ही बघा ही पण तिसरी साडी. आता हिचा पण मी ब्लाऊज वगैरे अजून आहे ना काढला नाहीये किंवा काहीच केलं नाही या साडीला पण. आता इथे बघा थोडीशी नाही अशी आहे ब्लॅकमधून आहे आणि ही पण आहे ना छान आहे. ही बघा बघू शकता, हे बघा अशी आहे. हे बघा आता इथे ना खालच्या साईडला आहे ना ही मिरीची बाजू आहे आपली, म्हणजे खालची साईड येते ही. आणि इथं छान अशी बघा डिझाईन पण मस्त आहे आणि ही बॉर्डर पण छान आहे आणि ही बघा वरची डिझाईन अशी आहे. चला मी पूर्ण साडी खोलून दाखवते तुम्हाला. अशा साड्यांना घातल्यानंतर आहे ना अंगावरती छान दिसतं. आता इथे बघा, इथे ना हे ब्लाऊज आहे मला असं वाटतंय, बघू शकता, हे बघू शकता असं. आता साडी आहे पूर्ण अशी, हे बघा अशी आहे साडी, बघू शकता. आणि हे ब्लाऊज आहे त्याच्यावरती, नाही ब्लाऊज आहे ना मी काढून घेतलेलं आहे, हे त्यालाच आहे. मी ब्लाऊज कुठेतरी ठेवलंय, ते तुम्हाला मी नंतर दाखवेल. हे बघा हे नाही आहे ब्लाऊज, त्याच्यातलंच म्हणजे हे आपण नेसता पदर असतो ना ते आहे वाटतं इथलं. हे बघा मी इथे ब्लाऊज पीस आहे ना काढून घेतलेलं आहे इकडनं ह्या साईडनं.
चला अशा आहे साड्या. आणि आता ही साडी आहे ना 400 रुपयाची, हे बघा 400 रुपयाची आहे ही साडी. आणि त्या दोन्ही साड्या आहे ना ती 450ला एक पडलेली आहे. अशा साड्या आणलेल्या आहे मिस्टरांनी वाराणसीवरून. आता वाराणसीला बघा साड्या स्वस्त असतात, सुरतला पण साड्या स्वस्त असतात. चला आता म्हटलं चला आपल्याला साड्या आणल्या आहे ते आपण यांच्यासोबत आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करूया. कशा आहे साड्या, कशा पडल्या, स्वस्त पडल्या की महाग पडल्या ते आपण सांगा, आणि साड्या कशा आहे ते आपण सांगा. चला आता इथे बघा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला मग कसं आपल्या बायकांना कसं असतं थोडंसं आहे ना साड्या वगैरे बघितल्या तर थोडंसं साडीची जास्तच हे असते आपल्याला, आणि आपल्याला पण माहिती होते की साड्या कितीला घेतल्या किंवा कशा आहे कशा नाही, कलर वगैरे सगळं आपल्याला माहीत होतं आणि थोडा अनुभव पण येतो. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करूया माझ्या साड्या कशा आहेत त्या. चला आता इथे अशा साड्या आहे. त्याच्यानंतर पुढे ना बाकीच्या मी माझ्या साड्या शेअर करील तुम्हाला कशा आहे माझ्याकडे साड्या त्या. चला आता व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खरंच तुमचे धन्यवाद.